वरतून याला SCR वगैरे पण घेतलं ना आपण बुरशीनाशक?
हो हो.
त्यांनी करपा स्टॉप झाला का?
करपाच नाही झाले ना वरचं.
Direct.
पुरं जळून झाले ना हा करपा. इथून वरती एकदम फ्रेश पत्ती झाली.
फ्रेश पत्ती झाली.
हा, हो.
म्हणजे
ग्रीन ग्रीन दिसतं पाबा एकदम.
हे बघा ना, इथं आपण बघू शकतो.
हो.
म्हणजे पानाची साईज पण चांगली झाली.
साईज चांगली झाली.
इतर शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे का हे तंत्रज्ञान?
वापरायला पाहिजे.
अच्छा, म्हणजे विदाऊट रासायनिक शेती होऊ शकते.
होऊ शकते.
त्याला फक्त योग्य प्रोडक्ट वापरले पाहिजे.
हो.
काय फरक आहे कार्बन लिक्विड आणि बाकी लिक्विड मध्ये, काय फरक आहे?
नाही, याचं म्हणजे <clears throat> झाडाची ग्रोथ बीत तुम्ही बा एकदम कंडिशनमध्ये आलं झाड परत. पहिले जसं आपण सुरुवातीला लावतो तशा पद्धतीने झाड झालं परत, पहा बरं.
आणि समजा अगोदरपासून जर वापरलं असतं तर हे तंत्रज्ञान?
मग इथं तारी टिकल्या नसत्या या.
<laughs>
कारण डबल याच्यावर लावले ना आम्ही.
हा ना.
त्याच्या अगोदर टमाटेच होते, त्याच्यावर परत टमाटे लावले.
परत लावली.
हा.
डबल टोमॅटो आहे.
डबल टमाटे.
म्हणजे अगोदरपासून वापरलं असतं तर पाहायचंच काम नसतं.
पाहायचंच काम नाही.
तरी तुम्ही मधून वापरले.
हा, आता 17-18 दिवस आहे ना आता.
फक्त.
हा.
म्हणजे असं समजा पेशंट पूर्ण आयसीयू मध्ये जायला होतं.
त्याच्यातून परत रिकव्हर मध्ये आणलं आपण.
परत रिकव्हरी मध्ये आलं.